नमस्कार पशुपालक बंधू आणि भगिनींनो, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणाऱ्या एका नवीन योजनेबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. ही योजना आहे भटक्या जमाती म्हणजे क या प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीच्या लोकांसाठी. या योजनेद्वारे 75% अनुदानावर 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अर्थसहाय्य मिळणार आहे. तर या योजनाद्वारे शासनाचा मुख्य उद्देश असा आहे की हे जे भटक्या जमाती क या प्रवर्गातील धनगर आणि तत्सम ज्या जमातीचे लोक आहेत त्या समाजातील बेरोजगारांना आर्थिक विकासाची संधी उपलब्ध होईल आणि त्यांचं जीवनमान उंचावेल. परसातील कुक्कुटपालन पशुपालकांनी करावं आणि त्याच्या माध्यमातून उच्चतम पोषण मूल्य असणाऱ्या अंडी व मांस यांचा मानवी आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करून कुक्कुट मांस उत्पादन वाढविणे हा सुद्धा एक उद्देश आहे. तर या योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड कशा प्रकारे होणार आहे ते जरा जाणून घेऊया. तर यामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे लाभार्थी हा भटक्या जमाती क या धनगर व तत्सम समाजातला असायला हवा, म्हणजेच त्याच्याकडे या समाजाचं कास्ट सर्टिफिकेट, ज्याला आपण जात प्रमाणपत्र म्हणतो, ते असायला पाहिजे आणि हा 18 ते 60 या वयोगटातला असावा. एकाच कुटुंबातल्या 2 व्यक्तीस किंवा एकपेक्षा जास्त व्यक्तीस ह्याचा लाभ देण्यात येणार नाही. एका कुटुंबातला एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आणि परसातील कुक्कुटपालन आपल्याला करायचं आहे या योजनेद्वारे, तर त्या लाभार्थ्याकडे स्वतःची पुरेशी जागा असायला पाहिजे की तो कोंबड्या किंवा कुक्कुट पक्षी ठेवू शकेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये ही या पर्टिक्युलर कास्टसाठीच आहे, त्यात सुद्धा 30% रिझर्वेशन आहे महिलांसाठी आणि 3% रिझर्वेशन आहे दिव्यांग लाभार्थ्यांसाठी. तर महिलांना आणि दिव्यांग लाभार्थ्यांना याद्वारे प्राधान्य देण्यात येणार आहे. आता आपण जाणून घेऊया की ही योजना राबविण्याचं कार्यक्षेत्र कुठलं आहे. तर ही योजना मुंबई व मुंबई उपनगर वगळता उर्वरित महाराष्ट्रातील जे काही 34 जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही योजना राबविण्यात येणार आहे. पण या 34 जिल्ह्यांमध्ये सुद्धा महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत आणि कटक मंडळे यांना वगळून जो काही भाग आहे, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की मुख्यतः जो ग्रामीण भाग आहे त्या भागामध्ये ही योजना राबविण्यात येणार आहे. तर या योजनेबद्दल जो काही आर्थिक निकष आहे तो समजून घेणे सुद्धा आपल्याला महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये मघाशी सांगितल्याप्रमाणे 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीचे पक्षी आपल्याला भेटणार आहेत. तर पक्ष्यांच्या खरेदीसाठी प्रतिपक्षी 60 रुपये याप्रमाणे 100 आपल्याला पक्षी घ्यायचे आहेत तर त्याचे 6000 रुपये. आणि पक्ष्यांसाठी खाद्यसुद्धा मिळणार आहे, तर खाद्य मिळणार आहे 200 किलोग्रॅम, तर त्याचा खर्च आहे 6000 रुपये. म्हणजे एकूण प्रकल्प किंमत आहे 12,000 रुपये. त्यामध्ये 6000 रुपये हे पक्ष्यांच्या खरेदीसाठी आणि 6000 रुपये हे खाद्य खरेदीसाठी. तर आपण सांगितल्याप्रमाणे शासनाचे अनुदान हे 75% आहे, म्हणजे 9000 रुपये शासनाचे आणि लाभार्थी हिस्सा हा 25% असणार आहे, म्हणजे 3000 रुपये हे लाभार्थ्याला खर्च करायचे आहेत. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर या योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी इथे अर्जाचा नमुना दाखवलेला आहे आपल्याला, तो पण आपण बघू. तर हा अर्ज जो आहे तो आपल्याला भरायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती जी असेल तुमची, तिथे पशुधन विकास अधिकारी विस्तार हे असतात, त्यांच्याकडे हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर हा नमुना आहे. तर याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे पहिले अर्जदाराचे नाव आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता, हा पत्ता आणि फोन नंबर एकदम व्यवस्थित सटीक तुम्हाला माहिती द्यायची आहे, कारण की तुमचं जर सिलेक्शन झालेलं असलं तर तुमच्यापर्यंत लाभ पोहोचायला पाहिजे, म्हणून हे गरजेचं आहे. अर्जदाराचं वय टाकणे गरजेचं आहे. त्यानंतर स्त्री आहे की पुरुष आणि कुटुंब सदस्य संख्या किती आहे ती टाकायची आपल्याला, एकूण महिला आणि पुरुष. त्यानंतर अर्जदाराने कुक्कुटपालन व्यवसाय विषयक प्रशिक्षण घेतल्याचा कालावधी असल्यास त्याबाबतचा तपशील, म्हणजे जर तुम्ही एखादं ट्रेनिंग घेतलेलं असेल कुक्कुटपालनाचं तर त्याचं जर सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते जोडा, त्यामुळे तुम्हाला प्राधान्य भेटतं तुमचं सिलेक्शन होण्यामध्ये. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या जमातीचे आहात म्हणूनच तुम्हाला ही योजना भेटत आहे, तर तुम्हाला इथे जातीचा दाखला लावणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही जर सुशिक्षित बेरोजगार असाल तर त्याचा सुद्धा तुम्ही इथे दाखला लावू शकता, म्हणजे लावाच तुम्ही तो दाखला, त्याला जॉब कार्ड सुद्धा म्हणतो आपण. आणि मग तुम्हाला हे इथे प्रमाणित करून द्यायचं आहे की या योजनेअंतर्गत माझे प्रकरण जर मंजूर झाले तर त्या दिनांकापासून एका महिन्याच्या कालावधीत प्रकल्प रक्कम मी स्वतः उभी करेन याची हमी देत आहे. आणि तुम्हाला इथे खाली आपली सही करायची आहे आणि आपलं नाव लिहायचं आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला इथे आधार कार्डची एक कॉपी लावायची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते लावायचं आहे. म्हणजे तुम्हाला आता डॉक्युमेंट्स लक्षात आले असतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड, दुसरं म्हणजे तुम्हाला तुमच्या जातीचं सर्टिफिकेट लावायचं आहे, तिसरं म्हणजे जर तुमच्याकडे तुम्ही ट्रेनिंग घेतलेलं सर्टिफिकेट असेल कुक्कुटपालनाचं, किंवा जर कुक्कुटपालनाचं नसेल पण दुसऱ्या कुठल्या याचं असेल पण फार्मिंगचंच असेल तर ते तुम्ही सर्टिफिकेट लावा. आणि चौथं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुम्ही तुमचं जॉब कार्ड, सुशिक्षित बेरोजगार आहात तुम्ही ते, आणि जर रहिवासी दाखला असेल तर तो सुद्धा लावला तर उत्तम होतं, म्हणजे मग एक आपल्याकडे डॉक्युमेंट राहतं ते. तर आपल्याला पुन्हा या योजनेबद्दल काही विचारायचं असेल, काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आपल्याला उत्तरं देण्यात येतील. धन्यवाद.